नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. निवडणुकीआधी राजकीय घडामोडींना वेग. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाणांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट, दोघात बंद दाराआड चर्चा. हा घ्या पुरावा, मुख्यमंत्र्यांनी थेट न्यायालयाच्या आदेशाची कॉपीच दाखवली. फाशीच्या शिक्षेवरून विरोधकांच्या प्रश्नाला शिंदेंचे प्रत्युत्तर. बदलापूर केसमध्ये उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीला विरोध. महाविकास आघाडीनंतर आता वंचित बहुजन आघाडीची देखील मागणी. आघाडीतील नेते कोलकात्यामधील प्रकरणावर गप्प का? फडणवीस यांचा सवाल. राजीनाम्याच्या मागणीवर प्रत्युत्तर. चार भिंतीत तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा, उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडी नेत्यांकडे मागणी. शरद पवारांकडून ठाकरेंच्या नावाचे संकेत. शरद पवारांना कोण मारणार, त्यांना कोणापासून धोका? निलेश राणे यांची पवारांच्या झेड प्लस सुरक्षेवर टीका. कोल्हापुरात दहा वर्षीय मुलीवर बलात्कार करून हत्या, मुलगी बुधवारपासून होती बेपत्ता, शेतात आढळला मृतदेह. बदलापूरच्या घटनेत राजकारणाचा आरोप करणारेच विकृत, चोवीस ऑगस्टच्या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हा, उद्धव ठाकरे. आणि दहशतवादी मॉड्यूलचा पर्दाफाश केल्याचा दिल्ली पोलिसांचा दावा, अल कायदाचे चौदा दहशतवादी ताब्यात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात आयोजित परळी येथे पाच दिवसीय कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अत्यंत थाटात संपन्न झाले. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, कृषी मंत्री तथा पालकमंत्री धनंजय मुंडे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल तसेच आमदार पंकजाताई मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या राज्यस्तरीय कृषी महोत्सवाअंतर्गत भरवण्यात आलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनास कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी उद्घाटन समारंभ संपल्यानंतर भेट देऊन सखोल पाहणी केली. कृषी क्षेत्रात लागलेले नवनवीन शोध, नवनवीन तंत्रज्ञान, नवीन आधुनिक अवजारे यासह विविध शेती उत्पादने आदींची शेकडो स्टॉल्स या ठिकाणी भरवण्यात आली आहेत. नॅनो खतांची ड्रोनद्वारे फवारणी करण्याची प्रात्यक्षिके सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येत आहेत. या स्टॉल्सला भेटी देण्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे हे तब्बल साडेतीन तास रमले होते. त्यांनी जवळपास तीनशे पस्तीस स्टॉल्सला भेटी देऊन पाहणी केली व त्यांच्याकडील उत्पादनांची व तंत्रज्ञानाची माहिती करून घेतली. चारही कृषी विद्यापीठाचे स्टॉल्स या ठिकाणी उभारले असून तेथील उपक्रमांचीही मुंडे यांनी सखोल माहिती जाणून घेतली.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करत त्यांनी अवघा महाराष्ट्र पिंजून काढला आहे. याच मुद्द्यावरून त्यांनी सरकार व विरोधी पक्षांची कोंडी केलेली असतानाच भाजपाच्या किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि बीडचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष रमेश पोकळे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे बीड विधानसभेची उमेदवारी मागून एकच खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी जरांगे यांच्याकडे विधानसभेची निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त करत बीडमधून उमेदवारी मागितली आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे रमेश पोकळे यांनी भाजपाकडून पदवीधर मतदारसंघातून निवडणूक देखील लढवली होती. त्यानंतर आता ते बीड विधानसभा मतदारसंघातून विधानसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. भाजपामध्ये सध्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर अन्याय सुरू आहे. अनेक वर्षे काम करूनही सध्या तेथे संधी मिळत नसल्यामुळे होणाऱ्या घुसमटीतून आपण जरांगे पाटील यांच्याकडे तिकीट मागितले आहे, असे पोकळे यांनी म्हटले आहे. बीड तालुक्यातील लिंबागणेश महसूल मंडळात पंच्याण्णव दशांश तीन मिलीमीटर पाऊस झाल्याने अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कांदा आदी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अस्मानी संकटामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला असून या प्रकरणात महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करावी आणि स्थळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी तहसीलदार चंद्रकांत शेळके व तालुका कृषी अधिकारी बी आर गंडे यांना काल दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी केल्यानंतर याची तात्काळ दखल घेत आज गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी तहसीलदार चंद्रकांत शेळके आणि तालुका कृषी अधिकारी बी आर गंडे यांच्या आदेशावरून तलाठी गणपत पोद्दार आणि कृषी सहाय्यक लिंबागणेश आनंद वाघ आणि रामेश्वर पेजगुडे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांसमवेत संवाद साधला. सदरील ठिकाणी स्थळ पंचनामे करत अतिवृष्टीमुळे पाणी साचलेले असून पिके जमिनीवर लोळलेल्या अवस्थेत दिसून आली. तर संयुक्त अहवाल तहसीलदार चंद्रकांत शेळके आणि तालुका कृषी अधिकारी बी आर गंडे यांना पाठविण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
हे जे आहे समजा याच्यामध्ये आपली भरीला आले समजा वगैरे, तर आता ह्याच्यामध्ये काय येणार आहे, याच्यामध्ये काय
हो हो हो. नाही, आता काय होईल की मुळांना आता ऑक्सिजनची कमतरता झाल्यामुळं पूर्णपणे आता अन्नद्रव्य म्हणजे घेण्याची हो, सगळं आता पिकाला काही मिळणारच नाही आता खालून.
विषयच येत नाही ते, ते अं, बाकी सगळं काय सांगू?
आणि मुळं आता सगळं सडल्यामुळं नाही म्हणजे दाणे वगैरे काही भरणार नाही त्याच्यामध्ये.
हं?
ऐन दाणे भरायच्या पा काळामध्ये ह्याला पाणी लागल्यामुळं त्याला दाणे भरायला जे न्यूट्रिएंट लागणार आहेत
हम्म पाणी लागल्यामुळे काय होत नाही त्याला.
हां, पोहोचणार.
ते दाणं पोचणारच नाही त्याच्यापर्यंत.
हो.
ए, थांब, काढला का फोटो?
दाणे भरतच नाही.
हा फोटो काढ.
आहे का नाही? पडणार नाही. आणि अजून यातलं पाणी अं, चार दिवसांनी ते वाळ पडून टाक जाते सगळं.
कसं आहे आता जमिनीचं सगळं ऑक्सिजन पाण्यामुळे कमी होत आहे.
नाही, पा- पाणीच आता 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 नाही पाणी आटत,
आटत नाही, पाणी नाही आटत, पाणी आटत आता.
हां,
आता नाही पाणी आटत.
पाणी वरचं खाली इकडे येतं, इथलं पाणी हटतच नाही लवकर आता.
आता विहीर भरलेले, पाणी आटत नाही.
विहीर भरलेली, तिकडलं पाणी इकडे
हा,
आणि हे तर एक बोर आहे ती त्यातून पाणी निघलं ते ही
येते बाकीचं.
उपसत हे पाणी आटत नाही.
पाणी हे पार हे आता हे.
पंच्याण्णव एम एम म्हणजे खूप पाऊस आला.
फार सर पडेल पाणी, सर आता वापसायला येते.
पंच्याण्णव खूप अतिवृष्टी झाली शेवटी, किती येते ना.
तर सक्रात अजून कवा आहे?
हा.
आणि आता बातमी सेवा सोसायटीच्या लाचखोर चेअरमनची. बीड जिल्ह्यात लाचखोरी प्रचंड बोकाळली असून काल बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी बीडचे मंडळ अधिकारी सचिन सानप यांना लाच घेताना रंगेहात पकडण्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परळीमध्ये एक लाख पंचवीस हजार रुपयांची लाच घेताना सेवा सहकारी सोसायटीच्या सचिवाला रंगेहात पकडण्यात आले. सलग दोन दिवस लाचखोरांवर झालेल्या या कारवाईने बीड जिल्ह्यातील लाचखोरी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. परळी तालुक्यातील सेवा सहकारी संस्था वानटाकळीचे सचिव बी डी शिंगे आणि पवार असे लाचखोरांची नावे आहेत. या प्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ही कारवाई धाराशिव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली असल्याचे समजते. आणि आता बातमी परभणीची. बदलापूर अत्याचार प्रकरणात पोलिसांनी दाखविलेल्या दिरंगाईच्या निषेधार्थ शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी काल बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. यावेळी जिल्हाप्रमुख विशाल कदम, जिल्हाप्रमुख संजय साडेगावकर, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक सौ मंगल कथले, माजी सभापती गंगाप्रसाद आनेराव, माजी नगरसेविका सौ अंबिका डहाळे, शिक्षक सेनेचे नेते बाळासाहेब राखे, सौ सखुबाई लटपटे, मानवत शहर प्रमुख अनिल जाधव, सुरेश बनकर, उपजिल्हा संघटक सुरेखा टाले, शोभा इक्कर, गीतापुरी, अर्जुन सामाले, संजय घाडगे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. तसेच फडणवीस यांनी राजीनामा द्यावा व हे निष्क्रिय सरकार बरखास्त करावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आणि जिल्हा प्रशासनामार्फत राज्यपालांना निवेदन सादर करीत त्या घटनेबाबत कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.